नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो. आणि चला आज जाणार आहे माहेरी. आता दोन तीन दिवस इकडे राहिले, आता एक दोन दिवस तिथे राहायचं आणि त्यानंतर आपल्याला मुंबई. तर मग आज माहेरी चालली आहे आणि आज आरवीचा बड्डेसुद्धा आहे, त्या निमित्तानेच चालली आहे. तर मग चला आरवीचं बड्डे सेलिब्रेशन आणि तिकडे गेल्यानंतर आता मम्मी पप्पांना भेटणार. किती दिवसांनी मी मम्मीला भेटणार आहे. मम्मीला भेटण्याचा आनंद काहीतरी वेगळा असतो. शेवटी आई आहे, म्हणजे प्रत्येकाचंच असतं तसं. तर चला आता भेटूयात आणि सगळ्यांशीच तिकडे खूप गप्पा गोष्टी म्हणा, इतक्या दिवसांनी भेटणार वगैरे, तर ती सगळी मजा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.
अभि म्हणजेच माझा लहान भाऊ मला घ्यायला आला होता आणि काही क्षणातच आम्ही घरीसुद्धा पोहोचलो.
मी आधी सु करून आ बंदूक आहे.
कशी हसते बघा, हसते हसते. एबीसीडी बोलते. बोल बोल बोल
वन टू बोलते, एबीसीडी बोलते.
बोल बाळा.
लाजली लाजली ग बाई, लाजली.
मला मला लाजते, मला लाजते, मला लाजते.
आरवीने खूप दिवसांनी आम्हाला पाहिलं होतं, त्याच्यामुळे ती खूपच खुश झाली होती. आणि सगळी मजा करून झाल्यानंतर, भेटून झाल्यानंतर दुपारी मम्मीने हे ड्रायफ्रूट्स आपले डिंक आणि मेथीचे वगैरे हे लाडू असतात, ते लाडू करायला घेतले होते. मला म्हणजे मला द्यायचे होते, त्याच्यामुळे मी आता दोन दिवस राहणार आहे, मग लगेच आता त्या ती सगळी तयारी म्हणून मग मम्मीने आता आज करून ठेवले. आणि आज संध्याकाळी आरवीचा बड्डे आहे, सो आज स्पेशल मेनू असणार आहे. तर चिकन बिर्याणीचा प्लॅन होता. तर इकडे मी वरती कांदा भाजून घेतला, जो की एकदम तो लालसर असा भाजतात तो. आणि त्यानंतर इकडे आरतीने मॅरिनेट केलं जे चिकन होतं ते सगळं. इकडे मांजर आपली दूध प्यायचं काम करत होती. नंतर भात शिजवून घेतला एका टोपामध्ये, त्या टोपामध्ये ते चिकन होतं ते वाफवून घेतलं. आणि नंतर बाहेरसुद्धा सगळं डेकोरेशनचं सगळं चालू होतं.
फौजा तिकडे खेच अजून. हा.
अरे आबी, ए पोरा, ती हाई रशी जरा वडून बांध ना.
बांधले की.
बी बी त्या प- पिकूच्या कोंबडीकडे केलंयस मी.
पिगूच्या कोंबडी कसला पिगू?
चल चल, घे ना, ओंकारने केलं. फौजा आता खेचू नको, थांब.
पिगू
त्यात हाडं ना फिडं पण नुसतं आपलं चघळायचं, स्वतः चघळायला.
पिगूची कोंबडी.
बिर्याणी आपली इकडे रेडी झालेली आहे. बघूया आता कशी आहे आणि काय, पहिल्यांदाच मी बनवली आहे. चला.
Birthday to you.
इथे आता लास्ट डेकोरेशनचा टचअप चालू आहे आणि याच्यानंतर आपला बर्थडे सेलिब्रेशन चालू होणार आहे. तर आपलं सेलिब्रेशन चालू झालेलं आहे. पहिल्यांदा फटाके फोडले आणि मुलं खूप खुश झाली. पहिल्यांदा फोटोशूट करायला घेतलं आणि सगळ्यांचे फोटो काढले सगळ्यांसोबत आणि खरंच खूपच आनंदी वातावरण होतं. आरवी म्हणजे माझ्यानंतरची या घरातली पहिलीच मुलगी, त्याच्यामुळे खूप आनंदाने हे सगळं सेलिब्रेशन आम्ही करत होतो. तिचा दुसरा बड्डे आहे हा आणि दोन वर्ष पूर्ण होऊन तिला आज तिसरं वर्ष लागतंय. गावात बघितलं असेल तुम्ही, खूप माणसं पण आलेली बड्डे म्हटल्यानंतर. आणि औक्षण वगैरे करायला घेतलं. मम्मीने पहिल्यांदा औक्षण केलं आणि त्यानंतर मग सगळ्यांनी औक्षण करायला घेतलं.
तिथं थांब ना चिन्ह.
जा ना तिथे. हा
थांबा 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 थांबा.
हो वाळू द्या ना, फोटो काढू द्या.
तुम्ही या इकडे, इकडे या तुम्ही इकडे, इकडे या इकडे.
तिकडे बघा, तिकडे तिकडे <laughs> व्हिडिओ काढ.
अजिबात तुम्ही जायचं नाही.
होय गे. काहीतरी करायला गेली असेल.
इकडे बघ, इकडे इकडे.
उचलू द्या पहिला, थांबा. अरे ते पेटवा तरी पहिल्यांदा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarvi.
कोणाला आता
हा उडी उडी हे इकडे. हा चल चल. अरे त्याला त्याला उचलून घ्या, त्याला उचलून घ्या. हा त्याला एक त्याला एक.
ए ओमकार, ओमकार बाहेर फोटो.
चला तर अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन झाले आणि आमची बर्थडे गर्ल बघा कशी लगेच झोपायला पण गेली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मम्मीने कुरवड्या घालायला घेतल्या. आता हे सगळे माहेरचा माझा एकच व्लॉग आहे जो की आल्यापासून म्हणजे गेल्यापासून तो येईपर्यंत दोन तीन दिवस राहिले मी. आणि दुसऱ्या दिवशी मम्मीने कुरवड्या घालायला घेतल्या होत्या.
थोडं
कुरवड्याचं हे सगळं पीठ घाटत होते आणि त्यानंतर मग कुरवड्या जे थोडाच होत.
<laughs> आता असू दे, त्याच्यातलं केल्या आम्ही, त्याचा व्हिडिओच काढायला विसरले. वर्षातून एकदा आपण माहेरी वगैरे जातो तर आपल्याला कुरवड्या, भातवड्या म्हणजे हे सगळे उन्हाळी पदार्थ आपल्याला कोणत्याही म्हणजे कुठेही कोणी माहेर गेलं तर भेटतंच म्हणा. तर मग मी पण गेलेली तर मम्मीने ते कुरवड्याचा घाट घालून ठेवलेला. रोज शाळा चालू असल्यामुळे चांगलं मॉलिश करायला भेटत नाही. आता ओवी चांगलीच मम्मीकडून तेल लावून मॉलिश करून घेत होती, कारण शाळा चालू असताना म्हणजेच शाळेत तेल वगैरे लावून गेलं तर केस कसे जास्त चिपचिपीत होतात. त्याच्यामुळे बघा आता तुम्ही बघू शकता की कसं एकदम तेल वगैरे लावून एकदम बो मस्त बांधलाय मम्मीने.
पावल पावल समजे क्या
फ्लावर फ्लावर समजे. <laughs> येतोय का फ्लावरचा स्मेल येतोय का?
येतोय खूप.
किती येतोय? होय, कुठून आणलं?
दुकानात
दुकानातून? अगं अरे झाडाचं आहे ते.
घालावर नाही.
मग काय बोलतो दुकानातून आणलं?
खोटं बोललं.
होतालडा आगाऊ. आता हा खेचणार, हा खेचणार बसून बसून त्याचं फ्लावर.
अगं
श्लोक घेऊ नकोस. अरे ओवी काय ग, काय आहे? काय आहे? साबण आहे. त्याच्यात कपडे आहेत, त्याच्यात कपडे आहेत. पाडशील चल.
आता दोन तीन दिवस झालेले आहेत, आजचा तिसरा दिवस आणि आज माझी निरोप घ्यायची वेळ झाली होती. आज मी जाणार होती ते म्हणजे सासरी, पण त्यापूर्वी माहेर म्हणजे माहेरी वर्षातून एकदा तरी देव म्हणजे जे ग्रामदैवत असतं, जे कुलदैवत असतं त्याला नारळ फोडतात. तर मी सुद्धा नारळ फोडायला आली होती. आमचं ग्रामदैवत आहे सिद्धनाथ आणि आपलं काय ते कुलदैवत आहे ज्योतिबा. तर दोन्ही मंदिरामध्ये जाऊन मी नारळ फोडून पाया पडून दर्शन घेऊन आली आणि त्यानंतर मग जायची तयारी चालू झाली.
जा घेऊन जा की, मी आले बाहेरच
बाहेरून सूर्याचा प्रकाश येत होता, त्याच्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ दिसत नाही आहे. सगळ्यांचा आशीर्वाद घेतला आणि मी माझ्या घरी गेले. त्यानंतर घरी पोचल्यावर अंश होता आणि अंशने आणि काय ओजसने दोघांनी पण आंब्यावर ताव मारला.
त्याचा त्याचा तू तुझा तू खा,
अशा प्रकारे मी माहेरी दोन तीन दिवस राहिले आणि सासरी आले आणि आमची सुट्टी अशा प्रकारे गेली.
त्याचा पण तू खातो, तू तुझा खा, तो त्याचा खाईल.
आता इथे अजून आता उद्या अजून स्पेशल व्लॉग येणार आहे.
माऊ तू दोन्ही साईडून फोडलायस का?
तर कसा वाटलं माझं माहेरी म्हणजे म्हणजे अशा प्रकारे माझे माहेरचे दिवस मी एन्जॉय केले आणि तुम्हीसुद्धा एन्जॉय केले का?
ते बघ, ते बघ, ते बघ, हातावर आलं.
कसा वाटला व्हिडिओ आणि आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्लॉग एन्जॉय करा. गावचे व्लॉग खूप छान असतात, आपल्याला सुद्धा बघायला खूप छान वाटतात, आपण सुद्धा एन्जॉय करतो आणि ह्या आठवणीसुद्धा राहतात.
तुझा हात बघ, कपडे अजिबात खराब नाही झाले पाहिजेत. हा.
चला तर मग बाय, श्री स्वामी समर्थ.